हॅलो चिमणा चिमणी. बघू शकता मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवर ह्या दोन माडग्याळ कोकरांचे आगमन झालेले आहे. एक नर आहे, एक मादी आहे. बघू शकता, ही समोरची जी आहे ही मादी आहे, जे मागचं आहे ते नर आहे. दोन्हीही चारा खाते आहे, पण आता दूध पाजावं तर लागणारच आहे त्यांना. <clears throat> सकाळी उपाशी होते, पण आता मस्त चरून आलेले आहेत. कमेंट करा मित्रांनो, किती रुपयाला हे कोकरं घ्यायला पाहिजे, म्हणजे मलाही अंदाज कळेल मी महाग घेतले का स्वस्त घेतले. चांगले लांबडे आहेत, उंच आहेत, जबरदस्त आहेत. बघू शकता, मस्त आहेत. रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती आता आपण दोन कोकरं आणलेले आहे आणि हेच तुम्हाला दाखवायचं होतं की रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती बघू शकता, बिमार नाही, काय नाही, काय नाही. एक नंबर क्वालिटी, एक नंबर वस्तू, माप, उंच पूर्णपणा
कोणीकडे पळायचं ते मोकार.
बघा. तर हे कोकरं आणलेले आहे मित्रांनो. बघा, नर आहे ढवळा आणि रेडमध्ये मादी आहे माडग्याळमध्ये. <clears throat> बघू शकता, किती रुपयाला आणायला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आता हे कोकरं कशासाठी आणले तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. मी मागं बी बोललो होतो की आपल्याला मेंढी पालन करायचं आहे. मागं ती मेंढी बी आणली होती आपण. नंतर आता हे कोकरं बी आणलेले आहेत आणि अजून आणणार आहोत आपण दर हप्त्याला दोन तीन दोन तीन कोकरं आणणार आहोत, जसे आपल्याला मिळतील तसे. फक्त जातीवंत आपण आणणार आहोत. हे मला वाटले थोडे जबरदस्त, तर हे आणले मी. बघू शकता, क्वालिटी आहे. त्याच्यानंतर हे बघा, साडेपाच लाखाचा हत्यार. हजा
अरे सर, सर मागा, सर माग माग.
नाही म्हणतात ते. बघू शकता मित्रांनो, परवाच्या दिवशी मस्तपैकी गटपात झालं होतं, पण वासरानं गाडी लॉबी केली, बैलावर <clears throat> lobby नाही झाली, वासरावर झाली. बघू शकता, वस्तू आहे,
त्या गळ्यात लवकर ना.
<clears throat> टॉपचा हत्यार आहे. तर कसं काय वाटलं आपलं साडेपाच लाखाचा हत्यार? आणि त्याच्यानंतर हे बी जवळपास जबरदस्त किमतीची आपण खरेदी केलेली आहे, कारण आपल्या इकडे ते मिळत नाही. माटग्याला जायला आपल्याला काय म्हणते, मुंबईचं नारळ फुकट, तसं नको व्हायला म्हणून भेटले ते तर घेतले आपण. काय किमतीत घ्यायला पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. अजून एक दाखवतो, एक लाख अकरा हजार रुपयाचा हत्यार. <clears throat> परवाच्या दिवशीच मागितला आपला शंकर एक लाख अकरा हजाराला. आपल्याला काही द्यायसाठी आणलेलं नाही, पण जे आहे ते सांगतो तुम्हाला मी. हे बघा, शंकर डॉन, हॅलो. शेळ्यावाले म्हणा काय बैल दाखवू राहिला आम्हाला, पण मला आहे भाऊ हाऊस, तर तुम्हाला दाखवतो मी. बघा, ही वस्तू आहे आपल्याकडं.
ऐ बघा हाता पायात हा बघू शकता. पुण्यामध्ये घाटात पळण्यासाठी मागितलं मित्रांनो, पण आपल्याला काही द्यायचा विचार नाही. ज्या टायमाला द्यायचं त्या टायमाला व्हिडिओमध्येच सांगू, आणि जसे जशी फेरे टाकू आपण तसे तसे तुम्हाला व्हिडिओमध्ये बी सांगू आपण, काय विषय नाही. सध्या असं आहे शंकर डॉन हो मारीत नाही काय नाही एकदम. कोणी म्हणन का चार कोंबड्याने एक कोंबडा देऊन आणेल हत्यारी, पण आहे बघू शकता. आणि आपला रंधे भैय्या. हां चला तर तुम्हाला दाखवतो मी आता मस्तपैकी नियोजन कसं आहे काय आहे, संध्याकाळचं नियोजन कसं असतं काय असतं ते बी दाखवतो. म्हणजे विषय असा आहे बघा, आता हे जे कोकरं आणले मी ते जवळच मिळाले मला मेंढेवाले इकडं, शॉक म्हणून घेतले आपण दोन तीन, नाहीच म्हणत होते द्यायला पण घेतले आपण, मस्त वाटले आणले. तर आपल्याला असेच दोन पाच दोन पाच कोकरं जर आणले तर आपलं मेंढी पालन चालू होऊन जाईल. जन्नत बघा इकडं, मन्नत बघा, हजाबाई ती पळले बा तिकडं, कुणीकडं पळाते ते. आणि हा आपला सोंडाबाई डॉन चा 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 साऱ्या दुनियात पळू राहिली कोकरं मित्रांनो. त्यांना आणतो मी. कोकरांचं नाव काय ठेवायला पाहिजे मला कमेंटमध्ये. आता हे बघा जाहीरशी बात आहे, आपण कोकरं आणले ते काही म्हणजे असं आपलं अजून सध्या तर काही हे नाही नियोजन की विकायचे किंवा काय आणले. उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो कोकरं किती रुपयाला आणले ते, फक्त आज तुम्हाला कोकरं दाखवायचे होते बरोबर. संध्याकाळचा टाईम आहे, शेळ्या चरून आल्या, म्हटलं आज काहीतरी व्हिडिओ व्हायला हवा म्हणून मग एक व्हिडिओ बनवला. लांबडं बी तेवढं उंच बी तेवढंच आहे कोकरू, एक दीड महिन्याचं असेल, पण जबरदस्त आहे. खाय प्यायला खाते पिते ते काय अडचण नाही. बघू शकता काँग्रेसवरच भिडले, उद्यापासून जाऊन दे त्यांना बकऱ्यामध्ये. बघा मस्त आहे कोकरं. ही मादी मित्रांनो मागची मादी कशी वाटली तेही सांगा, नर कसा वाटला तेही सांगा. <clears throat> Okay. त्याच्यानंतर मित्रांनो मेंढ्यांचा विषय असा आहे, आता वाढत्या काळानुसार जसे चांदी सोन्याचे भाव वाढत्या तसेच आपले जनावरांचे भाव वाढत्या. तुम्ही बघत असाल दोन महिन्यात डबल टिबल होते, त्याचप्रमाणे हे मेंढ्यांचे भाव बी दोन महिने सांभाळले तर डबल होत्या. बस त्याच हिशोबानं आपण हे आणलेले, महाग लागले स्वस्त लागले काय लागले ते आता तुमच्या कमेंटवरून कळल. बाकी उद्या व्हिडिओमध्ये सांगतो मी कशी आणायला पाहिजे कशी नाही. हे बघा बघा वस्तू, माझं त्यांच्यावरून मनच हटाना मित्रांनो. असे कोकरं आहे. नर जो आहे तो ताकदवान आहे मादीपेक्षा.
बघू शकता असं कोकरू आहे मित्रांनो. ज्याला अनुभव आहे ते सांगा नक्की काय घ्यायला पाहिजे, कशी घ्यायला पाहिजे. हे बघू शकता इकडं गव्हाणीमध्ये थोडंसं तुरीचं भूस टाकेलं होतं, नुसत्या काड्याच राहिल्या, कारण त्या शेळ्यांना काही असं हेच नाही मित्रांनो, खायलाच पाहिजे, भेटायलाच पाहिजे, मस्त राहत्या. नर कसा झाला आपला कमेंट करून नक्की सांगा. ही आपली मादी. हे बघा मित्रांनो, हा जो बोकड आहे हा विक्रीसाठी आहे. आता पंचवीस तीस किलोचा आहे. जर कोणाला प्युअर काठेवाडीमध्ये नर जर घरी सांभाळायचा असेल शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. वय त्याचं आता या आजच्या तारखेला साडेचार महिने वय आहे, पंचवीस ते तीस किलो वजन आहे त्याचं. जर कोणाला पाहिजे असेल कमेंट करून नक्की सांगा. सप्टेंबर दहाची त्याचा जन्म आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी दहाला हा पाच महिन्याचा होईल. पंचवीस तीस किलोच्या आसपास नर आहे. जर कोणाला पाहिजे असेल कमेंट करा, किंवा डायरेक्ट आपल्या फार्मवर येऊन बघू शकता तुम्ही. असे चार नर दुसरेसुद्धा आहेत, तेही तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता मित्रांनो, इकडे आहेत नर. हे बघा, ही बघा क्वालिटी नराची जबरदस्त. बिटलचे क्रॉसिंग आहे मित्रांनो, पण नर एकदम स्ट्रॉंग आहे. आता हे त्याच्यापेक्षा महिन्यानं लहान आले, म्हणजे साडेतीन महिन्याच्या आसपासचे नर आहे हे बघू शकता. पण वजन त्यांचं बी येईन वीस बावीस किलोच्या आसपास, नंबर एक वजन आहे. किलोवर घ्यायचे तर किलोवर देऊ, पाचशे रुपये किलो ना. नागावर घ्यायचे तर समोर समोर आल्यावर करून घेऊ, फोनवर म्हणले तर फोनवर बी करून घेऊ, काही अडचण नाही. हे बघा, कारण <clears throat> बोकडं तंदुरुस्त आहेत, बिमार नाही, आजारी नाही आणि जातीवंत दुधाच्या वंशावळीतली बोकडं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हा प्युअर बिटलमध्ये मोडतो. बघा क्वालिटी, प्युअर व्हाईट आईज, कानाची लेंथ काय आपण मोजली नाही, पण लांब कानीमध्ये जबरदस्त बोकड आहे, लाल कलरमध्ये आणि हा ब्लॅक कलरमध्ये वस्तू. तर हे तीन बोकडं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अजून एक प्युअर काठेवाडीमध्ये बोकड आहे. हे बघा, हा एक बोकड आहे वीस बावीस किलोचा. आता यांचं कटिंग रेटचं बी दाम तगडं लागतं बरं का, तशातला काही विषय नाही, पण आपल्याला जसं दोन दिवस जादा जगलं तर आपल्या मनाला बरं वाटेल त्या हिशोबानं आपण टाकलेले आहे. त्याच्यानंतर हा बाळू मामा बघा आपला काच झाला आता. हे बघा वस्तू बघा कशी झाली आता. याच्याकडे पाहूनच आपण आज ते दोन आणले. बाकी धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल, शेवट बघितल्याबद्दल. Bye bye, love you all. आणि बघा ही वस्तू बघा, वस्तू कशी झाली आता. याच्या तब्येतीत फरक पडला का मित्रांनो नक्की सांगा. आणला होता तेव्हापासून आतामध्ये. <clears throat> आता तुम्हाला दाखवतो मी काय काला करतो ते उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाकी व्हिडिओ बघून घ्या, खुराक नियोजन वगैरे आता येईल येणार आहे व्हिडिओमध्ये. चालन, धन्यवाद मित्रांनो, love you all, bye bye.